मी सगळ्या जे कोणी असे खूप ITमध्ये काम करतायत, खूप वेळ तुम्हाला स्क्रीनसमोर बसायचं, मी सगळ्यांना सांगते, एक दर 2 तासांनी तुम्ही उठा, थोडीशी 100-150 पावलं चाला, जरा बाहेर जा, बाहेरची हवा येऊ देत अंगावर. आपल्याला सगळ्यात मोठी डेफिशियन्सी कुठली दिसते माहिती आहे आत्ता? ती आहे व्हिटॅमिन डीची.
डीच, बरोबर.
व्हिटॅमिन डी का मिळत नाही? कारण का आपण बाहेरच पडत नाही. आपल्याकडे सूर्य, आपण भारतामध्ये राहतो, आपल्याकडे सूर्यप्रकाश रोज असतो. असं आपल्याकडे असं अजिबातच नाही की 6 महिने ऊन ऊन आहे आणि 6 महिने रात्र आहे, असं नाही आहे आपल्याकडे. आपल्याकडे रोज सकाळी सूर्य उगवतो आणि सूर्याच्या किरणांपासून आपलं शरीर स्वतः व्हिटॅमिन डी बनवू शकतं, पण ते आपण घेत नाही आहोत आणि मग आपल्याला डेफिशियन्सी होती.
डेफिशियन्सीवरनं एक आलेलं की सध्या बघण्यात येतं की बऱ्याच लोकांना B12ची डेफिशियन्सी असते, तर ते कशामुळे होतंय आणि त्यासाठी जे इंजेक्शन घ्यायला सांगतात, तर ते घ्यायला पाहिजे का?
अगदी. आता B12ची डेफिशियन्सी पहिली गोष्ट काय होते की हाय स्ट्रेस लेवल्स. जेव्हा जेव्हा आपण खूप अतिरिक्त ताणाखाली असतो, तेव्हा B12 कमी व्हायला लागतं शरीरातलं. आणि व्हिटॅमिन बी हे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे. वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन म्हणजे काय की ते शरीरात साठून नाही राहू शकत. ते तुमच्या घामावाटे किंवा तुमच्या युरिन वाटे, स्टूल वाटे, ब्रीथ वाटे बाहेर पडणार आहे. सो तुम्हाला डेली त्याचं सप्लिमेंटेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला त्याची रोजची रिक्वायरमेंट आहे. ओके, तर B12 कमी व्हायचं इरेग्युलर स्लीप पॅटर्न आणि lot of stress. Okay, so ही दोन महत्त्वाची कारणं दिसतात. तर जेव्हा इंजेक्शन सांगतात डॉक्टर्स, तेव्हा त्याच्यामागचं कारण असतं की तुमची इतकी कमी पातळी झालेली असते B12ची, तर ती तुम्ही नॉर्मल आहारातून काही बदल करून वाढणार नाही आहे. त्यामुळे इंजेक्शन्स घेऊन एका पर्टिक्युलर अमाऊंटला तुमची B12ची व्हॅल्यू आली की आहारामध्ये बदल करून तुम्ही तुमचे डिझायर्ड जे फिगर आहे ती अचीव करू शकता.